देवदर्शन घेऊन परत येताना झालेल्या ट्रक व मिनी ट्रॅव्हलरच्या भीषण अपघातात 13 ठार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय मार्गावरील दुर्घटना. कर्नाटकातील हावेरी नजीक अपघात. कर्नाटकातील हावेरी नजीक बेंगळुरू पुणे राष्ट्रीय महामार्गावर बागडी तालुक्यातील गुंडेनहळ्ळी क्रॉसजवळ झालेल्या भीषण अपघातात सौंदती येथील यल्लमा देवदर्शनासाठी आलेल्या 13 भाविकांचा मृत्यू झाला. भाविकांच्या खाजगी ट्रॅव्हलर वाहनाची राष्ट्रीय महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला पाठीमागून जोरात धडक बसल्यानं ही दुर्घटना घडली. पहाटे 4च्या सुमारास हा अपघात चालकाला झोप आल्यानं झाल्याचं सांगण्यात येत आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की दक्षिण भारतातील जागृत देवस्थान म्हणून सौंदती यल्लम्मा मंदिर प्रसिद्ध आहे. हावेरी येथील भाविक दर्शन घेऊन परत येत असताना चालकाच्या निष्काळजीपणामुळे रस्त्यात थांबलेल्या ट्रकला पाठीमागे जोराची धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. यामध्ये 13 भाविक ठार झाले. मृतांमध्ये वाहनातील 7 महिलांसह 13 जणांचा समावेश आहे. तर जखमी झालेल्या चौघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. परशुराम वय 45, भाग्या वय 40, नागेश वय 50, विशालाक्षी वय 40, अर्पिता वय 18, सुभद्राबाई वय 65, पुण्या वय 50, मंजुळाबाई चालक आदर्श वय 23, मानस वय 24, रुपा वय 40, मंजुळा वय 50, सर्वजण राहणार MHT, तालुका भद्रावती, जिल्हा शिमोगा अशी मृतांची नाव आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की अपघातातील मृत व्यक्ती हा नागेश आहे. नागेशची पत्नी विशालाक्षी या आशा कार्यकर्त्या होत्या. विशालाक्षीचाही या घटनेत मृत्यू झाला. नागेश आणि विशालाक्षी यांचा मुलगा आदर्श याने नवीन टेम्पो ट्रॅव्हलर वाहन घेतलं होतं. त्या वाहनाची पूजा करण्यासाठी गेलेलं कुटुंब सोमवारी दुपारी 12 वाजता कलबुर्गी जिल्ह्यातील चिंचोली येथील मायाम्मा मंदिरात गेलं. तेथे वाहन पूजा केल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र तुळजाभवानी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. बेळगाव जिल्ह्यातील सौंदती येथे आल्यानंतर येथील यल्लम्मा रेणुका देवीचं दर्शन घेऊन गावी परतताना हा अपघात झाला. यामध्ये अनेक उच्चशिक्षित होते. एमेहट्टी गावातील 13 जणांचा मृत्यू झाला असून संपूर्ण गावात स्मशान शांतता पसरले. कर्नाटक सरकारचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची भरपाई जाहीर केली आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.